नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त, आजचा अनुभव अतिशय सुंदर असा अनुभव आहे. या ताईंच्या छातीमध्ये खूप धडधड व्हायचं, त्यांना खूप म्हणजे खूप भीती वाटायची. असं समोर गाड्या जरी दिसल्या किंवा कोणाचं काही झालेलं जरी म्हणजे माहिती झालं की कोणाला काय झालंय, ॲक्सिडेंट झाला आहे किंवा आणखीन काही दुसरी धक्कादायक गोष्ट जरी त्यांना माहीत पडली तरीसुद्धा खूप भीती वाटायची. इतकी वाटायची की अक्षरशः काय करावं काहीच समजत नव्हतं. अशा परिस्थितीतून स्वामींनी त्यांना कसं तारलं हा त्यांचा एक अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की स्वामी किती म्हणजे खूप कसल्या कसल्या संकटातून स्वामी वाचवतात. तर हां, जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंचा अनुभव पाहूया. ताई सांगतात की माझ्या म्हणजे स्वामी सेवेत येऊन मला जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाली, पण मी अशी काही संकल्पयुक्त कधी सेवा केली नाही. जेव्हा जसं जमेल तसं मी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे, तारक मंत्र म्हणायचे, त्याचबरोबर गोरखोषधारण स्तोत्र आहे ते सुद्धा म्हणायचे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी स्वामींचं एकदा स्वामी चरित्र सारामृताचं संकल्पयुक्त पारायण करत होते, म्हणजे 7 पारायण, आणि त्यांना त्यांचे 3 पारायण झाले. तर 3 पारायणामध्येच त्यांना इतका छान अनुभव आला की साक्षात स्वामी त्यांच्या स्वप्नात आले आणि स्वप्नात येऊन त्यांच्याकडे बघून हसले. तर त्या ताई सांगतात की म्हणजे त्या दिवसापासून माझ्या मनाला इतकं प्रसन्न वाटायला लागलं की अक्षरशः असं वाटायचं की माझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहेत, जे काही संकट आहेत ते आता दूर होणार आहेत. स्वामी माझ्या सोबत आहेत. त्यामुळे स्वामींनी मला हा स्वप्नात येऊन खूप छान संकेत दिलेला आहे. आणि त्या दिवसापासून असं वाटायला लागलं की आता जे काही होणार आहे ते माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलंच होणार आहे. जे काही माझे प्रारब्धाचे भोग होते आतापर्यंतचे ते पूर्णपणे संपलेले आहेत आणि इथून पुढे जे काही आयुष्य येणार आहे ते सुख, समृद्धी आणि समाधानाचं, शांतीचंच येणार आहे, कारण स्वामींनी हा मला संकेत दिलेला आहे. त्याचबरोबर एक दिवस मी स्वयंपाक करत होते. स्वयंपाक करत असताना माझ्या म्हणजे मी चपाती भाजत होते, तर माझ्या मनामध्ये स्वामींचं नामस्मरण चालूच होतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंवा त्यांचा तारक मंत्र सतत तोंडामध्ये असायचा, कारण त्यांचा पाठ होता, त्याच्यामुळे त्या तारक मंत्रही म्हणायच्या. आणि तारक मंत्र म्हणता म्हणता म्हणजे त्यांची पोळी भाजली गेली आणि त्यांनी त्या पोळीकडे पाहिलं तर त्या पोळीवरती स्वामींचं चित्र उभा राहिलेलं होतं. अक्षरशः मनामध्ये इतका आनंद झाला की असं वाटत होतं की खरंच आपण मुखामध्ये स्वामींचं नाव घेतोय आणि स्वामी आपल्याला समोरच दर्शन देत आहेत. किती मोठी म्हणजे महत्वाची आणि आनंदाची गोष्ट असेल ही. माझ्या मनात आलं की स्वामी दर्शन देतात.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई जेव्हा चालता बोलता स्वामींचं नामस्मरण करायच्या किंवा असंच एकदा त्या बाहेर गेलेल्या असताना त्या रोड क्रॉस करत होत्या. रोड क्रॉस करता करता त्यांच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण चालूच होतं, पण त्यांना गाड्यांकडे बघितलं तरी भीती वाटायची की मी आता हा रोड क्रॉस कसा करू, मला हे जमेल का, म्हणजे अशा मनामध्ये प्रश्न यायला लागले. पण जेव्हा त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तुम्ही माझ्या सोबत आहेत ना, मग मला भीती वाटून देऊ नका. आणि त्या क्षणापासून ताईंनी एक मनाला धीर देऊन त्यांनी तो रोड क्रॉस केला. तिथेही स्वामींनी त्यांना वाचवलं. एकदा तर अपघात होता होता त्यांचा टळला. त्या गाडी चालवत होत्या आणि गाडी चालवता चालवता अचानक त्यांच्या गाडीला एक टू व्हीलर असं म्हणजे एक वाहन आडवं गेलं, तर ताईंनी असं कचकन एका जागेवर ब्रेक दाबला आणि त्यामुळे ताई त्या वाचल्या आणि मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण चालू होतं. म्हणूनच ताई सांगतात की मी चालता बोलता जॉबला जाताना कुठल्याही कामामध्ये असू द्या, मी स्वामींचं नामस्मरण सोडत नाही. सतत मुखामध्ये माझ्या श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू असतो. तर त्या ताई सांगतात की माझ्या छातीमध्ये इतकी भीती म्हणजे धडधड धडधड व्हायचं, भीती वाटायची, म्हणजे इतकी भीती की अक्षरशः बीपी वाढायचा, इतकी भीती वाटायची, काय करावं काही सुचत नव्हतं. म्हणजे आपण म्हणतो ना, आपल्या मनाचा आत्मविश्वासही खूप डळमळला होता. एखाद्या वेळेस म्हणजे कुठल्याही गोष्टीची जर आपल्याला भीती वाटली तर आपला आत्मविश्वास सुद्धा कमी होतो त्या गोष्टीबद्दल. तसंच त्या ताईंचं झालं होतं. त्या ताई सांगतात की जेव्हा म्हणजे मला भीती वाटायची तेव्हा कोणत्याच गोष्टीवर असं ठामपणे मी म्हणजे आत्मविश्वासाने ती गोष्ट सांगू शकत नव्हते किंवा विश्वास ठेवू शकत नव्हते. असा म्हणजे इतका मोठा प्रसंग माझ्यासोबत झालेला असताना सुद्धा मी स्वामींना नेहमी म्हणायचे की स्वामी मला या संकटातून, मला या भीतीतून बाहेर काढा. असंच एक दिवस स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलचा मी अनुभव ऐकत होते आणि अनुभव ऐकता ऐकता मला या ताईंचा नंबर मिळाला. तर मग मला असं वाटलं की एवढ्या सगळ्या सेवेकऱ्यांचे, स्वामी भक्तांचे म्हणजे दुःख संकट म्हणजे त्यातून ते बाहेर येतात, तर मग मी पण जर स्वामींची सेवा केली तर मी का नाही येऊ शकत. मग मी असंच एक दिवस स्वामींच्या केंद्रात गेले, तिथे सेवेकऱ्यांना विचारपूस केली की स्वामींची सेवा कशी करायची बरं. तर तिथे सांगितलं मला की तुम्ही सध्या सुरुवातीला स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचा आणि 11 माळी जप करा. तेव्हापासून मी 11 माळी जप तर करतच, म्हणजे मला जसे जमेल तसे मी करायचे, असं नाहीये की 11 माळी झाल्याच पाहिजेत. त्यातली एक माळ जरी झाली तरी सुद्धा म्हणजे मला खूप बरं वाटायचं, पण ती एक माळ मी मनापासून करायची. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे मी 3-3 अध्याय वाचायचे.
तर ते 3-3 अध्याय म्हणजे रोज माझा नित्यक्रम चाललेलाच होता. त्याचबरोबर मला म्हणजे मी तारक मंत्राचं तीर्थ बनवायचे. तारक मंत्राचं रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणून 11 वेळा म्हणजे रोज तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं तर रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि ते तीर्थ मी घरात सगळ्यांना प्यायला द्यायचे. म्हणजे असा माझा नित्यक्रम चालू असायचा आणि मी स्वतः सुद्धा घ्यायचे. त्या दिवसापासून माझ्या मनातली जी काही भीती होती ना ती पूर्णपणे निघून गेली होती. आता कुठल्याच गोष्टीबद्दल असं भीती वाटत नाही, संकोच वाटत नाही, मनामध्ये आत्मविश्वास डळमळत नाही. जे काही आहे ना ते पूर्णपणे असं ठाम विश्वासाने मी सांगू शकते. किंवा मनामध्ये असं जर समजा मी बाहेर गेली कुठे फिरायला की तर मला गाड्या वगैरे दिसल्या तरी मला भीती वाटायची. किंवा एखाद्याचं म्हणजे त्यांच्या पतीच्या बाबतीमध्ये असं एकदा इन्सिडेंट झाला होता, त्यांचा ॲक्सिडेंट वगैरे असं म्हणजे भीतीदायक काहीतरी घटना घडलेली होती आणि ती ऐकून त्या ताईंना खूप भीती वाटायची, टेन्शन यायचं. त्यांनी खूप डॉक्टर्स केले, खूप डॉक्टरांनाही दाखवलं की मला असं का होतंय. तर डॉक्टर बोलायचे तुम्हाला बाकीचा कुठलाही त्रास नाहीये, तुम्ही जास्त विचार करत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होतोय. त्यांनी अक्षरशः म्हणजे सोनोग्राफी म्हणा किंवा बाकीचेही रिपोर्ट म्हणजे चेक केलं की असं का होतंय बरं, तर त्यांना त्यांचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले, त्यांना कशाचाच त्रास नव्हता. तर मग त्या ताई म्हणायच्या की मलाच असं का होतंय बरं. मग स्वामींना त्यांनी सांगितलं की स्वामी मी सगळे डॉक्टर केले, सोनोग्राफी केल्या, सगळे रिपोर्ट माझे नॉर्मल आहेत, तरी सुद्धा मला अशी भीती का वाटते बरं, मला माझी ही भीती नष्ट करा. स्वामींनी अक्षरशः त्या ताईंसोबत स्वामी पदोपदी होते. त्या म्हणजे साक्षात स्वामींनी त्यांना स्वप्नात येऊन दर्शन दिलं की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तू फक्त स्वामींची नित्य, तू माझी फक्त नित्य सेवा कर, तुला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. त्या ताई सांगतात की मला आयुष्यामध्ये कधीच कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही, फक्त स्वामींनी मला सुख समाधानाने आणि ऐश्वर्याने जीवन द्यावं एवढीच माझी इच्छा आहे. मी आज म्हणजे आतापर्यंत स्वामींवरती खूप शंका घ्यायची. मी एक दिवस असंच बसल्या बसल्या विचार करायचे की खरंच स्वामी आहेत का बरं, किंवा स्वामी खरंच अनुभव देतात का. पण मी सगळ्या स्वामी भक्तांना एकच सांगेल, जो खरा स्वामी भक्त आहे ना तो कधीच असा विचार करणार नाही की स्वामी आहेत का आणि स्वामी आपल्याला अनुभव देतात का. हो, मी तर सांगेल की स्वामी आहेत आणि तुम्ही स्वामींवरती निसंकोचपणे विश्वास ठेवा. कुठलीही अशक्य गोष्ट असू द्या, ती स्वामींवरती सोपून द्या. स्वामी तुम्हाला नक्की त्या संकटातून मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.
कारण तुमच्यावर प्रसंग कसाही असू द्या, स्वामींना त्याचं उत्तर माहीत असतं काय आहे ते. स्वामींना त्याचं म्हणजे त्या मार्गातून कसं बाहेर काढायचं किंवा त्या दुःखाचं खरं कारण काय आहे, त्या दुःखामागचा म्हणजे तुमचं भलं आहे की नाही, हे सगळ्या गोष्टी स्वामींना माहिती असतात. त्याच्यामुळे तुम्ही सगळं स्वामींवरती सोपवून द्या, नक्की स्वामी तुमचं चांगलं करतील. तर ह्या ताईंच्या अनुभवातून मला एकच सांगायचंय की तुमच्या बाबतीतही असंच होत असेल. कधी कधी तुमचं मन उदास होत असेल, अस्वस्थ वाटत असेल, तुमचं मन लागत नसेल किंवा मन लागलं तरी मनामध्ये सतत भीती निर्माण होतीये, कुठली गोष्ट कोणतीच गोष्ट अशी करावीशी वाटत नाही, सतत टेन्शन आल्यासारखं होतं. अशा गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील आणि तुम्ही जर स्वामी सेवेत नसाल तर तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करा, स्वामींच्या सेवेचा मार्ग निवडा. स्वामींच्या सेवेत यायचं म्हणजे असं भलं काही तुम्हाला करोडो रुपयांचा खर्च करावा लागतो असं काहीही नाही. फक्त एक लागतं की तुमची मनापासून श्रद्धा असावी लागते, मनापासून विश्वास असावा लागतो आणि स्वामींचं मनापासून तुम्ही नामस्मरण करावं लागतं, एवढंच. तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण जपलं ना तर स्वामी तुम्हाला आयुष्यभर जपतील, एवढं लक्षात ठेवा आणि स्वामींची मनापासून सेवा करा, सेवेकरी घडवा. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.